आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या कष्टकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या वर्षीपासून सव्वीस रुपये दरानं शासन दूध विकत घेते, परंतु ते प्रति लिटरला भरपूर खर्च असल्यामुळे ते दूध उत्पादक शेतकऱ्याला परवडत नाही. तरीसुद्धा तो बिचारा मुक्या जनावराला असल्या रखरखत्या उन्हात सांभाळून दूध पुरवठा करतोय. परंतु या बाबतीत या दूध उत्पादक शेतकऱ्याला सव्वीस रुपये प्रति लिटर दर परवडत नसल्यामुळे शासनाने आदरणीय दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पाच रुपये अनुदान प्रति लिटर जाहीर केलेलं असताना आणि दिलेलं असताना हे मस्ती आलेली आहे ती दोडला दूध संघ आहे, पुन्हा अमोल, सोनाई आणि वॅटसन ह्या चारी बी डेऱ्यांनी शेतकऱ्यांच्या अजून प्रति लिटरला पाच रुपये अनुदान जमा केलेलं नाही. दोन महिन्याचं अनुदान देणं बंधनकारक असताना, कायदेशीर असताना त्यांनी अद्याप या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. परंतु लक्षात ठेवा, ज्या दूध उत्पादकाचं पाच रुपये अनुदान तुम्ही अडवताय तेच दूध उत्पादक तुमच्या दूध संघात दूध देतात. ते दुधाचा एक थेंब तुम्हाला चार दिवसानंतर मिळणार नाही. येत्या दोन ते तीन दिवसात अमोल असो, सोनाई असो, वॅटसन असो, दोडला असो, ह्या चंद्रमुळीतला दू-, दूध संघ यांनी तातडीने जर दूध उत्पादकाच्या प्रति लिटरला पाच रुपये त्यांच्या खात्यावर जमा नाही केले तर वेळ प्रसंगी एक दुधाचा थेंब आम्ही परराज्यात जाऊ देणार नाही. वेळ प्रसंगी यांच्या दूध संघाच्या कार्यालयाला कुलूप ठोकून आम्ही जाब विचारू, याची जबाबदारी नोंद घ्यावी. रितसर आम्ही आता एक दोन दिवसात मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून रितसर जनहित शेतकरी संघटनेला निवेदन देतोय, पोलीस डिपार्टमेंटला कळवतोय. त्यामुळे त्यांनी तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. लोकसभेचा उमेदवार मतं मागतोय, राज्यकर्ते सभा करतात, परंतु ही शेतकरी मारा लागलाय. शेतकऱ्यांचं अनुदान नुसतं जाहीर करून चालणार नाही, त्यांच्या खात्यावर जमा झाले नाही ह्याचा पण पाठपुरावा पालकमंत्री असो, दुग्ध विकास मंत्र्यांनी केला पाहिजे, याची जबाबदारी नोंद घ्यावी.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.